येवला शहरात पहिल्यांदाच जय जिजाऊ farms and resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनपटावर आधारित असलेला बहुचर्चित चित्रपट सत्यशोधक या चित्रपटासंदर्भातील. सत्यशोधक चित्रपट हा महाराष्ट्रामध्ये बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करत असून येवल्यात देखील समतावादी विचारसरणीच्या नागरिकांसाठी या शोचं विशेष मोफत आयोजन करण्यात आलं आहे. येवल्यातील सिनेमागृह या ठिकाणी ज्ञानेश्वर दराडे हे यांनी त्यांच्या वतीनं विशेष शोचं मोफत आयोजन केलं होतं. या प्रसंगी शो हाऊसफुल झाला असून अनेक नागरिकांनी चित्रपट खूप छान आहे अशी प्रतिक्रिया चित्रपट पाहिल्यानंतर दिली आहे. SK9 शैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.